नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
हवेतील वाढते प्रदूषण रोखण्यासाठी आज वृक्ष संवर्धनाची काळाची गरज बनली असून प्रत्येकाने एकतर वृक्ष संवर्धन करून हवेतील प्रदूषण रोखण्यासाठी प्रयत्न झाले पाहिजेत. हवेतील वाढत्या प्रदूषणामुळे आज अनेक लोकांना महाभयंकर अशा रोगाच्या आहारी जावे लागत आहे. ही गंभीर बाब बनली आहे, असे प्रतिपादन अंकले येथील गोमटे शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर एन ए मगदूम यांनी केले. अंकली तालुका चिकोडी येथील गोमटे शिक्षण संस्थेच्या खजिनदार सौ ललिता मगदूम यांच्या साठाव्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या वृक्ष लागवड व सत्कार समारंभाच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर एन ए मगदूम बोलत होते. संस्थेचे सचिव सुरेश चौगले, प्राचार्य वर्षा थोरात, नर्सिंगचे प्राचार्य सिद्धारूढ, प्राचार्य डॉक्टर प्रसन्न सावनूर, पारिस रामकृष्ण यांच्या प्रमुख उपस्थितीत लाभले. कार्यक्रमाची सुरुवात स्वागतगीत व प्रार्थना यांनी करण्यात आली. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते धन्वंतरी पूजन करण्यात आले. दीपप्रज्वलनाने कार्यक्रमास चालना देण्यात आली. डॉक्टर एन ए मगदूम व ललिता मगदूम यांना यांचा संस्थेच्या वतीने सत्कार करण्यात आला. ललिता मगदूम यांनी केक कापताच सर्वांकडून वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी प्राचार्य doctor Prasanna Savanur, Suresh Chougale, Lalita Magdum, doctor N A Magdum यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी सर्व विभागाचे प्राचार्य, प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी, संस्थेचे हितचिंतक व ग्रामस्थ उपस्थित होते. स्वागत मुख्याध्यापक एन एस निडगुंदे यांनी केले. डॉक्टर विवेक सोलापूरकर, डॉक्टर अर्चना शुक्ला यांनी सूत्रसंचालन केले. प्राचार्य वर्षा थोरात यांनी आभार मानले. एस बी न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.